विद्यार्थ्यांनी क्लास बंक करणं काही नवीन नाही. बरेच विद्यार्थी असं करतात, त्यांना कुठेतरी जायचं असेल, घरी पार्टी करायची असेल किंवा आणखी काही असेल, अशी काही कारणं असू शकतात. पण एका शाळेत मात्र विद्यार्थ्यांनी विचित्र कारणामुळे क्लास बंक करायला सुरुवात केली. क्लास बंक करून ते वारंवार बाथरूममध्ये जात होते. सुरुवातीला शिक्षकांना वाटलं की कदाचित पोटाचा काही त्रास असेल, पण नंतर त्यांना याचं खरं कारण समजलं तेव्हा धक्काच बसला. कारण पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अमेरिकेच्या नॉर्थ कॅरोलिना येथील एका माध्यमिक शाळेतील हा प्रकार आहे. या शाळेतील विद्यार्थी वारंवार क्लास बंक करू लागले. दिवसातून सात आठ वेळा वर्ग सोडून बाथरूममध्ये जाऊ लागले. सुरुवातीला शिक्षकांना वाटलं की त्यांच्या पोटात काही समस्या असेल, पण तसं नव्हतं. अनेक दिवस असंच सुरू होतं. अखेर शिक्षकांनी याचा तपास सुरू केला. शिक्षकांनी याचं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. खरं कारण समजताच त्यांना धक्का बसला. यानंतर शाळा प्रशासनाने लगेचच कारवाई केली. विद्यार्थी बाथरूममध्ये जात असल्याचं पाहून शाळा प्रशासनाने तातडीने बाथरूममध्ये सरस हरसे हरसे हटवले. याचाच परिणाम असा झाला की आता विद्यार्थी क्लास कधीच बंक करत नाहीत. बरेच विद्यार्थी बाथरूममध्ये जात नाहीत किंवा ते जास्त वेळ थांबत नाहीत. वर्गात सर्वजण वेळेवर हजर असतात. आता तुम्ही म्हणाल, विद्यार्थ्यांचा बाथरूममध्ये जाण्याचा आणि बाथरूममधील आरशाचा संबंध काय? तर विद्यार्थी क्लास बंक करून बाथरूममध्ये टिकटॉक व्हिडिओ बनवण्यासाठी जात होते. शाळेचे जनसंपर्क अधिकारी लेस ॲटकिन्स म्हणाले, शाळेने सर्व विद्यार्थ्यांना स्मार्ट पास देखील दिले, जेणेकरून त्यांना चेक इन केल्यावर त्यांचे गॅझेट तपासता येईल. ही प्रणाली शाळेच्या सध्याच्या सॉफ्टवेअरचा भाग आहे, त्यामुळे त्यावर कोणाचाही आक्षेप नाही.